की जय. जय शिवराय, जय शिवराय.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आरोपींना शिक्षा मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. अरे एस पी प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. एस पी प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
जुलै दोन हजार पंचवीस रोजी जी काही घटना घडली, अतिक्रमणाच्या बाबतीत जे काही वृत्तांकन करण्यासाठी गेलेले जे काही स्नेहा बारवे होत्या त्या आणि त्या ठिकाणी उपस्थित असलेले जे काही थोरात, विजेंद्र थोरात आणि या गुन्ह्यातील जे फिर्यादी आहेत सुधाकर काळे हे तिथे उपस्थित असताना यातील जे प्रमुख आरोपी जो आहे पांडुरंग मोरडे, पांडुरंग सीताराम मोरडे हे आणि त्यांचे दोन पुत्र आणि तसेच इतर आठ ते नऊ लोक, या लोकांनी स्नेहा बारवे तसेच यातील इतर तीन जखमी यांच्यावर जो काही मारहाण केलेली आहे त्या अनुषंगानं त्याच दिवशी पोलीस स्टेशन मंचर येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे तेरा ऑब्लिक पंचवीस, सेक्शन दोनशे एकशे अठरा एक, दोनशे पंधरा दोन आणि एकशे एकोणनव्वद, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे तीनशे एक्कावन्न, तीनशे बावन्न. आता हे सेक्शन झालेत, परंतु याच्यात आपण व्याख्येत स्वरूपात जर सांगायचं म्हटलं तर गैरकायद्याची मंडळी जमवून लोकांना मारहाण करून त्यांना जखमी करून शिवीगाळ करणे आणि जीवे मारण्याची धमकी देणे या पद्धतीचा हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तोही तात्काळ करण्यात आला होता आणि त्याच दिवशी यातील जे प्रमुख आरोपी होते तीन आरोपी यांना त्याच दिवशी रात्री आपण अटक केली होती आणि त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर केले असता त्यांचा आपण तीन दिवस पी सी आरही घेतला होता आणि तो आपल्या मिळालाही होता. तपासादरम्यान आपण अजून दुसऱ्या दिवशी लगेच लागलेच दोन आरोपी अजून अटक केले, त्यांनाही माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात आलेले होते. असे एकूण पाच आरोपी आरोपी आपण अटक करले केलेले आहेत आणि त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाईसुद्धा करण्यात आलेली आहे. तसेच यातील जे पांडुरंग मोरडे हा जो आरोपी आहे हा सुद्धा सध्या उपचार घेतो आहे, त्यालाही आपण लवकरच अटकेची तरतूद आपण ठेवलेली आहे. तसेच याच्यात आपण गुन्ह्याच्या अनुषंगाने बरेचसे साक्षीदार तपासले आहेत, टेक्निकली एव्हिडन्स आपण कलेक्ट केलेले आहेत, जेणेकरून आरोपींना जास्तीत जास्त गुन्ह्यात जी नमूद केलेली शिक्षा कशी आहे ती कशी होईल या पद्धतीनं आपण सविस्तर तपास चालू आहे. जागेचा वाद असेल, इतर साक्षीदार असेल, त्या संदर्भाने संबंधित विभागाशी सुद्धा आपण पत्रव्यवहार केलेला आहे आणि उरलेले जे काही आरोपी आहेत, जे फिर्यादीत सांगितलेले आहेत आठ ते नऊ लोक, त्यापैकी आपण पाच आरोपी अटक केलेले आहेत. एक राहिला आहे, तो उपचार घेतोय, त्यामुळे काही कारणास्तव आपण मेडिकल अनफिटमुळे आपण त्यांना अटक करू शकलेलो नाही आहे. तर तसेच उर्वरित जे काही आरोपी आहेत ते निष्पन्न करून त्यांना लागलीच अटक करून आपण पुढची कायदेशीर कारवाई करणार आहोत. एवढंच सध्या तरी तपास आहे. तपास सुरू असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी पुराव्याच्या अनुषंगाने न्यायालयात मांडावायच्या असल्याने आपण त्या डिस्क्लोज करू शकत नाही, परंतु तपास एकदम स्वच्छ नि आणि निष्पक्षपातीपणे सुरू आहे, यात तीळ मात्र शंका नाही. आणि जास्तीत जास्त कसे एव्हिडन्स कलेक्ट करता येईल याचे आपण बारकाईने आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आपण तो करत आहोत, एवढंच मी सांगू शकतो.
सर, एक
पत्रकार एकजुटीचा.
सर एक प्रश्न विचारत होता, जो मुख्य आरोपी हॉस्पिटलमध्ये तो कायद्याची पळवाट शोधित आहे.
ते आपण कसं सांगू?
नाही, तो ऍडमिट झालेला आहे, त्याच्यात काय असं काही?
नाही नाही असं काही निष्पन्न आलंय का आपल्या तपासामध्ये?
नाही, आपण त्याचा त्याने प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये, संचेती हॉस्पिटल येथे तो ॲडमिट होता. पाय फ्रॅक्चर आहे त्याचा, परंतु त्याबाबतचे आपल्याकडे जे मेडिकली आहे ते आपल्याकडे प्राप्त आहेत. त्यामुळे वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या प्रमाणपत्रावर आपण चालतो.
मामा इकडे यायला पाहिजे. मामा
सर, तुम्ही काय सांगा, तुम्हाला आम्ही निवेदन दिलेलं आहे, तुमच्या पातळीवर काय उपाययोजना होईल?
निवेदन आमच्याकडे आत्ता प्राप्त झालेलं आहे. याबाबत आम्ही पोलीस प्रशासनाला तुमच्या निवेदनाच्या बाबत पत्रव्यवहार करू आणि योग्य ते अ, संबंधितांना जो अ, स्नेहा बारवे त्यांना योग्य तो न्याय द्यायचा आम्ही प्रयत्न करू.
Thank you.
धन्यवाद.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.